जय काडसिद्ध. काय होतं माहिती आहे, अलीकडं मी पाहतो इकडे चारधामला येणारी मंडळी किंवा इथे म्हणजे अनेक अनेक ठिकाणी इकडे ज्या आधी कैलासला जाणारी इतकी वाढलेली आहे माहिती आहे, त्यांची संख्या खूप वाढलेली आहे. म्हणजे तीर्थाला आणि म्हणजे तीर्थयात्रा करायलाच पाहिजे हा सगळ्यांचा दृष्टिकोन पक्का झालेला आहे. कळलं ना? पण ह्याच्या संदर्भात काय म्हटलं जातं बघा. तीर्थो तीर्थी निर्मलम ब्रह्म, तीर्थो तीर्थी धोंडा पाणी आणि देव रोकडा सज्जनी. <laughs> काय म्हटलंय बघा. अनेक ठिकाणी जातो ना आपण, पण ह्याच्या संदर्भामध्ये साधू संतांनी काय म्हटलेलं आहे, तीर्थो तीर्थी धोंडा पाणी आणि देव रोकडा सज्जनी. या सगळ्या तीर्थामध्ये काय काय नाही, दगड आणि पाणीच आहे की. आपण आधी कैलासावर गेलो समजा, हां, वाराणसीला गेलो समजा, चारधामला गेलो समजा, तिथे काय आहे, दगड आणि पाणी. कळलं ना? पण देव रोकडा सज्जनी. देव कुठे आहे? सज्जनी म्हणजे कोण? सज्जन कोणाला म्हटलंय? ज्यांनी सत्य जाणलं ते सज्जन, म्हणजेच संत संघ, आत्मज्ञानी महापुरुष. म्हणजे इथं काय सांगायचंय की ठीक आहे, तुम्ही तीर्थाला जा, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही आहे, पण त्यापेक्षा विशेष महत्त्व कशाला, की आत्मज्ञानी महापुरुषांचा सान्निध्य, त्यांचा संघ हे विशेष महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. कळ म्हणून म्हटलंय तीर्थो तीर्थी धोंडा पाणी आणि देव रोकडा सज्जनी. म्हणजे अहो त्या संतांच्या सान्निध्यात गेलं, काडसिद्धेश्वर महाराजांच्या बाजूला गेलं की बस, कुठे देव आहे लक्षात येतं. अहो हेच देव आहे की आणखी देवाचं कुठलं निराळं स्थान. महाराज म्हणायचं ना, याला बघा, जेव्हा महाशिवरात्र कार्यक्रम होता, आमचे एक प्रवचनकार म्हणाले, कळलं ना, की तिथे शंकर बसलेलाच. हो म्हणे, आम्ही बसलेलेच आहोत की, शंकर बसलेलाच आहे महाशिवरात्र, शिव होऊन राहा तरी. तर असं होतं. म्हणून काय होतं, तीर्थो तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. म्हणजे अशा ज्ञानी महापुरुषांच्या सान्निध्यात गेलं की देवाचं नक्की स्थान ते दाखवतात आपल्याला. पण ह्याचा अर्थ तीर्थाला जायचं नाही का, असं नाही म्हटलेलं कुठे, कळलं ना. ह्याच्या संदर्भात सुद्धा काय म्हटलं जातं, तीर्थो तीर्थी निर्मलम ब्रह्म वृंदे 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 तत्वचिंतानुवादा वादे वादे जायते तत्वबोधा बोधे बोधे भासते चंद्रचूडा. काय म्हटलंय बघा, तीर्थो तीर्थी निर्मलम ब्रह्म वृंद.
आपण जेव्हा तीर्थाला जातो ना, तिथे निर्मल अशा ब्रह्मवृंदांचं दर्शन होतं. म्हणजे ब्राह्मण समुदाय परिचय होतो, त्यांच्याशी आपला सुसंवाद होतो. निर्मलम ब्रह्मवृंदे आणि वृंदे वृंदे तत्वचिंतानुवादा. नंतर त्यांच्याबरोबर तत्वाच्या संदर्भात हे होतं ना, प्रबोधन होतं ना, चर्चा होते, तत्वचिंतानुवादा. आणि वादे वादे जायते तत्वबोधा. आणि जेव्हा अशा पद्धतीने तिथे वाद होतो, आपण पाहिलं की नाही, याज्ञवल्क्य आणि शाकल्याचा सुद्धा आपण वाद पाहिलेला आहे, कळलं ना. याज्ञवल्क्य आणि गार्गीचा वाद सुद्धा आपण पाहिलेला आहे. म्हणजे अशा या महापुरुषांच्या वादातून काय होतं, तत्वबोधाचं निर्माण होतं. हां, बोधे बोधे जायते तत्वबोधा आणि बोधे बोधे भासते चंद्रचूडा. आणि नंतर मग लक्षात येत, अरे चंद्रचूड म्हणजे साक्षात शिवशंकर, म्हणजे ज्ञानाची देवता ही वेगळी नाही आहे, तिथेच आहे. म्हणजे तिथे आपल्याला शुद्ध ज्ञान होतं, कळलं ना. म्हणजे तीर्थयात्रेला प्राधान्य दिलेलं आहे, पण ह्या तीर्थयात्रा अशा समजून जाणून बुजून व्हायला पाहिजे, कळलं की नाही. आता आपण प्रयागराजला महाकुंभाला गेलो होतो बघा. प्रयागराजला महाकुंभाला किती जण आले होते, किती अनेक साधू संत आले. अहो, प्रत्येकाची वेगळी, प्रत्येकाचे विचार वेगळे, प्रत्येकाचे आचार वेगळे, कळलं ना. अघोरी साधू आलेले होते, कळलं ना. ज्ञान प्रबोधन करणारे आले होते, पाहिलं आपण, कळलं ना. आता मी तर 2 दिवस होतो तिथे, कळलं ना. अनेक जणांच्या भेटी झाल्या, कळलं ना. आणि पण हे जरी झालं ना तरी आपण काय करतो, मी बघा, मी कधीही कुठे गेलो ना, माझ्या सद्गुरू बोधाचा काकडा हातात ठेवतो. म्हणजे माझ्या सद्गुरूंनी मला काय सांगितलेलं आहे बस, आणि त्यांनी सांगितलेलं आहे त्याच्या विरोधात कोणी बोलायला लागलं, मग आपण तिथे ऐकायचंच नाही. ऐकलं तरी इथून ऐकायचं, इथून सोडून द्यायचं. म्हणजे सद्गुरू बोधांनी, सद्गुरूंनी जे सांगितलेलं आहे मला प्रमाण काय, माझ्या सद्गुरूंनी जे मला बोध केलेलं आहे तेच मला प्रमाण आहे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.